नमस्कार, आपण पाहताय Zee चोवीस तास. मी कमलेश सुतार. टू the पॉईंटच्या नवीन भागामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दिवाळी झालेली आहे, निवडणुका अजून बाकी आहेत, तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये राजकीय फटाके वाजत आहेत. गेल्या आठवडाभर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नव्हे कदाचित देशाच्याही राजकारणामध्ये सर्वाधिक चर्चा कुठली होती तर ती महाराष्ट्रात सत्तेत असलेल्या महायुतीमधल्या घटक पक्षांमध्ये सुरू असलेल्या आपापसातल्या वादांमुळे. नक्की काय सुरू आहे महायुतीमध्ये? shivsena नाराज आहे का? शिवसेने आणि शिवसेनेचे नेते भाजपकडनं फोडले जात आहेत का? याच्याबद्दल थेट दिल्लीत तक्रारी गेल्यात का? या सगळ्या बाबींवरती आपण चर्चा करणार आहोत आणि आपल्यासोबत ही चर्चा करण्यासाठी शिवसेनेचे वरिष्ठ नेते आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंतजी आहेत. खूप खूप स्वागत. नक्की काय सुरू आहे? म्हणजे आम्ही बघतोय गेल्या काही दिवसांपासून नाराजी तर आम्हाला दिसते, कारण उघड उघड आम्हाला काही स्टेटमेंट्स येताना दिसत आहेत. काय चालू आहे सध्या shivsena आणि भाजपमध्ये?
shivsena आणि भाजप ही खरं तर पूर्वीपासून नैसर्गिक युती आहे. जे काय आपल्याला चित्र दिसतंय किंवा दाखवलं जातंय असं कुठेही चित्र महायुतीच्या सरकारमध्ये चालू नाही. एकतर या दोघांमधलं बॉन्डिंग अतिशय चांगलं आहे, मैत्रीचे त्यांचे संबंध आहेत राजकारणाच्या पलीकडचे. त्याच्यामुळे ज्या काही गोष्टी घडत आहेत, म्हणजे जो आपण एक बेस पकडला आहे की मंत्री सगळे मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदयांना भेटले, त्याच्या मागचं कारण एकच होतं की ज्याचा उल्लेख मी केला की नैसर्गिक युतीमध्ये भाजपामधले कार्यकर्ते आम्ही घ्यायचे, शिवसेनेचे कार्यकर्ते भाजपाने घ्यायचे, हे कुठेतरी होतं. ही नाराजी मंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांकडे व्यक्त केली होती आणि त्याच्यानंतर आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो. मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर चांगल्या पद्धतीचा तोडगा काढला. परंतु एक महत्त्वाची गोष्ट की खडसावलं मुख्यमंत्री महोदयांनी, त्याच्यानंतर खडे बोल सुनावले, हे जे काही सूत्रांकडनं येतं, मला कधी कधी असं वाटतं तर सूत्रांचीच एस आय टी लावली पाहिजे. जे काही ते चार भिंतीच्या आत घडलंच नाही ते आपल्यापर्यंत पोचलं. सगळं
ते त्या दिवशी काय घडलं? म्हणजे तुम्ही म्हणतात की मंत्री भेटायला गेले, पण कॅबिनेटवर बहिष्कार तर टाकला होता ना?
कॅबिनेटमध्ये जर बहिष्कार टाकला असता तर राज्याचे उपमुख्यमंत्री देखील त्या बैठकीला गेले नसते. आमचे नेते म्हणून ते होते आणि आमच्या आमच्या पाच जणांची त्यावेळची परिस्थिती काय होती मी जाहीर पत्रकार परिषदेत सांगितली.
पण ते एकटेच गेले सामंत साहेब.
आणि मी तर स्वतः नव्हतो, मी डॉक्टरकडे ट्रीटमेंटला होतो. संजय राठोड साहेबांची आई चं निधन झालेलं होतं म्हणून ते नव्हते. योगेश कदम तर कॅबिनेटमध्ये नसल्यामुळे ते त्यांच्या मतदारसंघामध्ये होते. शंभूराज देसाई साहेब नव्हते, परंतु बाकीचे होते, त्यांची चर्चा झाली. बहिष्कार टाकला असं होऊ शकत नाही. जी काय आमच्या मनामध्ये व्यथा होती, शंका होती, ती मुख्यमंत्री महोदयांकडे मांडली आणि त्याच्यातनं रिझल्ट आम्हाला मिळाले.
तर वारंवार असं होतं ना, म्हणजे कॅबिनेट मध्ये न जाणं हे मागे स्वतः खुद्द तुमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदेजी पण मागे एक दोनदा कॅबिनेटला गेले होते. आणि बरं, या सगळ्या गोष्टींचा योगायोग म्हणा की प्रत्येक वेळेस काही ना काही राजकीय घटना घडलेली असते आणि त्याच्यानंतर कॅबिनेटवरती बहिष्कार टाकला जातो किंवा कॅबिनेटला दांडी मारली जाते. चला आपण अजून सोप्या भाषेत सांगूया,
नाही, यामध्ये पहिलं मी सांगतो की ज्यावेळी शिंदेसाहेब गैरहजर होते त्यावेळी एक वेळा कौटुंबिक विषय होता, घरातलं व्यक्ती आजारी असल्यामुळे ते येऊ शकले नव्हते आणि एकदा कुठेतरी कामाला बाहेर असल्यामुळे ते येऊ शकले नव्हते.
हं.
त्यांनी काही बहिष्कार बिहिष्कार टाकलेला नव्हता.
हं.
आणि मला तर वाटतं, म्हणजे महाराष्ट्राला अख्ख्या माहिती आहे की बहिष्कार टाकून स्वतःची व्यथा मांडणारे हे एकनाथ शिंदेसाहेब नाही आहेत.
हं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की अगदी बरोबर आहे की दोन्ही पक्षामध्ये समन्वय राहिला पाहिजे, कारण आमची युती आहे आणि त्याच्यामध्ये थोडं कुठं मागं पुढं हो होत असेल तर दोन्ही नेत्यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि त्या पुढाकारातनं या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत, हीच मंत्र्यांची भूमिका होती. त्याच्या पलीकडे जाऊन भाजपावर आम्ही नाराज आहोत, भाजपा आम्हाला काहीतरी त्रास देतोय, shivsena भाजपाला काहीतरी त्रास देतोय, अशातली भूमिका नव्हती की कायमस्वरूपी जी नॅचरल अलायन्स पूर्वीपासून चालत आलेली आहे ती व्यवस्थित राहावी, हीच आमची भूमिका होती.
पण मग तुम्ही म्हणतात की सूत्रांकडनं आलेल्या ज्या गोष्टी ज्यांची तुम्ही एस आय टी लावायची म्हणताय.